वैकुंठवासी हरिभक्तपरायण जयदेव हरिभोईर यांच्या स्मरणार्थ भोईर बंधू यांनी दिनांक 26 जून रोजी 4 किलो 150 ग्रॅम वजनाची चांदीची घागर श्री vitthalrukmini मातेच्या चरणी अर्पण केल्याची माहिती मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिले.
गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त 200 रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता: आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9860406607, 8830771807.
याबद्दल देणगीदार यांचा मंदिर समितीच्या वतीनं व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी श्रींची प्रतिमा व उपरणे देऊन यथोचित सन्मान केलाय. यावेळी विभाग प्रमुख संजय कोकीळ उपस्थित होते. या चांदीच्या घागरीचे वजन सुमारे 4 किलो 150 ग्रॅम असून त्याची अंदाजित रक्कम 4,33,000 एवढी असल्याची माहिती देणगीदार यांनी दिली. देणगीदार हे श्री vitthalrukmini मातेचे निस्सीम भक्त आहेत. सद्यस्थितीत आषाढी यात्रा 2025चा कालावधी सुरू असल्याने भाविकांची मंदिर परिसरात व दर्शन रांगेत गर्दी होत आहे. देणगीदार भाविकांना देणगी देण्यासाठी जादा स्टॉलची निर्मिती करण्यात आली असून याशिवाय सोने चांदीच्या स्वरूपातील वस्तू भेट स्वीकारण्यासाठी स्वतंत्र विभाग निर्माण करण्यात आला आहे. यासाठी विभाग प्रमुख, लिपिक व अनुभवी सराफाची नियुक्ती करण्यात आली. इच्छुक भाविकांनी देणगी व सोने चांदी भेटवस्तू देण्यासाठी श्री vitthalrukmini मंदिर समितीच्या कार्यालयात संपर्क करावा, असं आवाहन मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले.